नाकावर ठेचून मोटरसायकलची चोरी, C C T V कॅमेरे असताना सुद्धा होतात चोऱ्या, चोर शिरजोर तर पोलीस कमजोर अशी नागरिकात चर्चा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. मागील काही दिवसापासून सिंदखेडराजा शहरात अवैध धंदे, वरली मटका, जुगार अड्डे जोरात सुरू असून चोरट्यांचा सुळसुळाट वाढला आहे. शहरात सातत्याने वाहन चोरीचे प्रकार घडत आहेत. आता तर चोरट्यांनी चक्क पोलिसांनाच आव्हान दिलं आहे. सिंदखेडराजा टी पॉईंटवर स्टेट बँकेच्या वर वाघमारे यांच्या खोलीत राहणारे प्राध्यापक तायडे दाम्पत्य उत्कर्ष कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात नोकरी करतात. त्यांनी आपल्या घरासमोर अकोला पासिंग असलेली दुचाकी नंबर एम एस तीस बी पी छप्पन एकेचाळीस उभी केली होती. मात्र चोरट्यांनी तेथून हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन असूनसुद्धा पोलिसांच्या नाकावर टिचून अतिशय शिताफीने दुचाकी लंपास केली आहे. या घटनेनं सिंदखेडराजा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. चोरीची घटना state bank C C T V फुटेजमध्ये कैद झालेली असून वाहन चोरांना आता पोलिसांचा धाक राहिला नाही काय, असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. कारण मिळालेल्या माहितीनुसार याच ठिकाणावरून दोन महिन्या अगोदर चार चाकी वाहन चोरीला गेले होते आणि दोन महिन्यानंतर आता पुन्हा याच ठिकाणाहून सी सी टी व्ही कॅमेरे असतानासुद्धा चोरट्यांनी चोरीचे धाडस केले आहे. पोलिसांकडून रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग होत नसल्याने याच गोष्टीचा फायदा अज्ञात चोरट्यांनी घेतला आहे. पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असताना घरासमोर उभी असलेली दुचाकी चोरून नेली. यात चोरांची अजबगजब हिंमत म्हणावी लागेल. या प्रकरणी सायंकाळी गुन्हा नोंद झाला असून पोलीस तपास सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. विशेष बाब म्हणजे सिंदखेडराजा शहरात अनेक ठिकाणी सी सी टी व्हीचे जाळे असूनही चोरटे पोलिसांना सापडत नाही. तसेच चोरीला गेलेल्या वाहनांचा देखील कुठेही थांगपत्ता लागत नाही. पोलिसांच्या नाकावर टिचून चोरटे वाहने चोरीत आहेत. त्यामुळे आता या चोरट्यांना पकडण्याचे आव्हान सिंदखेडराजा पोलिसांसमोर उभे राहिले आहे. सदर नंबरची गाडी कुणाला कुठेही आढळून आल्यास सत्तर तीस चोपन्न झिरो झिरो शहाण्णव या नंबरवर संपर्क करावा, असे आवाहन लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्यकडून प्राध्यापक तायडे यांनी केले आहे.